नमस्कार श्रोत्यांनो, मी डॉ.प्रतिभा जाधव. रारंगढांग या प्रभाकर पेंढारकर लिखित कादंबरीतील 22वा भाग तुमच्यापुढे सादर करते आहे. सकाळी बरोबर 9 वाजता विश्वनाथ कामावर हजर झाला. तिबेटियन लेबर मेजर बंबांच्याकडे पाठवण्यात आलं होतं. ग्रेफचे जवान आणि काही लोकल लेबर रस्त्यावर पडलेले दगड बाजूला करत होते. सुभेदार साहेबांनी अपघाताच्या जागी पडलेले दगड सरकवून पलीकडे जाण्याएवढी जागा मोकळी करून घेतली होती. विश्वनाथनं सुभेदार साहेबांना बोलावलं. सुभेदार साहेब, आज संध्याकाळपर्यंत हे दगड काढले जातील हे पहा. जरूर पडली तर पेट्रोमॅक्स मागवून घ्या, पण आजच्या रात्रीत हे काम संपलं पाहिजे. सुभेदार साहेबांनी आश्चर्याने विश्वनाथकडे पाहिलं. हा रस्ता बंद केलेला आहे आणि कॉन्व्हॉय ओल्ड हिंदुस्तान तिबेट रस्त्यानं पुलापर्यंत जाणार आहे हे त्यांनी ऐकलं होतं. मग एकाएकी अशी कामाची घाई का त्यांना समजेना. उद्या सकाळी 9 वाजता पुलाजवळ शेडमध्ये ठेवलेली सिमेंटची पोती इथं आणायला ग्रेफच्या जवानांना आणि लोकल लेबरलाही सांगा. सुभेदार साहेबांच्या काही लक्षात येईना. त्यांनी प्रश्न विचारण्यापूर्वी विश्वनाथनं टेप काढला. सवयीनं तो हाक मारणार होता, बहादूर, पण आता नेहमी बरोबर असणारा बहादूर किंवा सर्जेराव त्यापैकी कोणी उरलं नव्हतं. तिथल्याच एका जवानाला बोलावून विश्वनाथनं टेपचं एक टोक त्याच्या हाती दिलं आणि रस्त्याच्या कडेला काही ठराविक अंतरावर खुणा करायला त्यानं सुरुवात केली. सुभेदार साहेबांनी विचारलं, ह्या कसल्या खुणा करत आहात? सांगतो, पण त्या अगोदर एवढं हातातलं काम पूर्ण होऊ देत. विश्वनाथनं दाखवलेल्या जागी जवानानं पांढऱ्या रंगानं एक चौकोन आखला. अपघाताच्या जागेला मध्ये ठेवून विश्वनाथने असे 8 चौकोन आखले. तो सुभेदार साहेबांना म्हणाला, आपल्याकडं आता माणसं कमी आहेत, पण या 8 जागी खड्डे खणून घ्या, त्यासाठी उद्याचा दिवस पुरेसा व्हावा. टेप जवानाच्या हाती देऊन विश्वनाथ पुलाकडे निघाला. सुभेदार साहेबही त्याच्याबरोबर चालू लागले. चालता चालता त्यांनी विचारलं, पण हे खड्डे कशा करता हवे आहेत? आपण चालतच बोलूया, कारण वेळ अगदी थोडा आहे. पुढच्या 10-12 दिवसात हे काम पूर्ण झालंच पाहिजे. पण कॉन्व्हॉय त्या रस्त्यानं जाणार नाही. या रस्त्यानं गेला न गेला तरी आपल्या या कामाच्या दृष्टीनं काही फरक पडत नाही. हे काम काय आहे हे मला समजेल काय? अपघाताच्या जागी सर्जेरावाची आणि गुरख्यांची यादगारी म्हणून प्रत्येकासाठी एक छोटंसं स्मारक बांधावं असा विचार आहे. तुम्हाला काय वाटतं? सीमा भागातल्या रस्त्यांवर काही ठिकाणी असे चबुतरे बांधलेले सुभेदार साहेबांनी पाहिले होते. पण इथं प्रत्येकासाठी वेगवेगळे चबुतरे कशा करता हवेत? आणि बहादूर जरी त्यात धरला तरी मृत्यू पावलेल्या माणसांची संख्या 7च होती. सुभेदार साहेबांनी विचारलं, पण साहेब, त्यासाठी 7 खड्डे पुरेत, आठवा कशासाठी?
चालणारा विश्वनाथ थांबला. त्यांच्याकडे वळून तो म्हणाला, सुभेदार साहेब, आपण विचारात आहात तर सांगतो, त्या रस्त्यावर गोविंदरामचं चहाचं एक हॉटेल आहे, ते तुम्हाला माहीत आहे? ते हॉटेल बॉर्डर रोडवर काम करणाऱ्या बहुतेक सर्वच लोकांना माहीत होतं, पण इथं त्याचा काय संबंध आला? हो, माहीत आहे. तिथं अलीकडंच एक चौथरा उभारलेला पाहिलात तुम्ही? मला इथं आणून सोडणाऱ्या ड्रायव्हरचं नाव त्यावर लिहिलेलं आहे, नाईक ज्ञानचंद. हा चौथरा कुणी बांधला माहीत आहे? नाही. हा चौथरा ज्ञानचंदनं स्वतःच बांधला आहे. तिथल्या लँडस्लाईडमध्ये ज्ञानचंद जखमी झाला होता, पण तो अद्याप हयात आहे. बॉर्डर रोडवर काम करतो आहे. तो म्हणतो, माणूस मेला की त्याचं काय उरतं, केवळ यादगारीच ना. आज ना उद्या कामाला येईल. सुभेदार साहेबांच्या अद्यापही लक्षात येईना, राहावे ना तसं त्यांनी विचारलं, पण ज्ञानचंदचा इथं काय संबंध? सांगतो. परवाचाच दिवस आठवतो ना? तुम्ही, मी किंवा कॅप्टन नायर यांच्यापैकी कुणीही थोडासा मार्ग रेंगाळला असता तर काही क्षणाची चुकामुक, काही फुटांचा फरक, मला वाटतं एखादी यादगारी अधिक झाली तरी काही व्यर्थ जात नाही, पुढं मागं उपयोगी पडेल. समजतंय ना सुभेदार साहेब? सुभेदार साहेबांच्या नजरेसमोरून अपघात उभा राहिला. त्यांच्या कानांवर येत होता हुंदक्यांचा आवाज. ते हुंदके बहादूरचे नव्हते, ते हुंदके होते सुभेदार साहेबांच्या घरच्यांचे. दूरवर राजस्थानातल्या एका खेड्यात असलेल्या सुभेदार साहेबांच्या पत्नीचे, दोन मुलींचे आणि नवजात झालेल्या लाडक्या मुलाचे. त्यांच्या मनातले विचार समजल्यासारखा विश्वनाथ पुढं झाला आणि हळूवार आवाजात म्हणाला, हे असं घडू नये म्हणून मी फार कोशिश केली, पण ते काही टळलं नाही. ते गेले, आपण राहिलो. ही स्मारकं हे आपण त्यांचं देणं लागतो. इथं माणसं कमी आहेत आणि दिवस फारच थोडे उरलेत. तुम्ही मदत केलीत, मनावर घेतलं तर हे काम वेळेत होईल. कराल ना? सुभेदार साहेबांच्या चेहऱ्यावरची रेषा न रेषा फुलली. थरथरत्या हातानं अभावितपणे सॅल्यूट करत ते म्हणाले, हा साब, यह काम हो जाएगा. रारंगढांगाच्या वरील बाजूचा 4-1 मैलांचा परिसर गजबजून गेला होता. गेले कित्येक दिवस वापरात नसलेल्या त्या रस्त्यावर ग्रेफचे जवान, लोकल आणि तिबेटियन लेबर काम करत होते. Bulldozer, tipper, dumper, road roller ह्या सगळ्यांची तिथे गर्दी झालेली. Captain Nair, captain Bahl, lieutenant Amar यांची वेगवेगळ्या गोष्टींवर देखरेख चालू होती. फील्डवर मेजर बंबा एक वेगळीच असामी बनत. त्यात कामगिरी अवघड स्वरूपाची ठराविक दिवसातच पूर्ण करायची असली की त्यांच्या अंगचं उत्साहाचं कारंज पाहत राहावं. मेजर बंबा ह्या एका गुणामुळं इतर अधिकाऱ्यात उठून दिसत. सकाळी बरोबर 8ला साईटवर हजर झालेले मेजर बंबा ठरलेलं काम पूर्ण झाल्याखेरीज तिथून हलत नसत. बहुतेक वेळा रात्री हा रस्ता पेट्रोमॅक्सच्या प्रकाशानं उजळून निघे. खाली रारंगढांगात निदान बंदिस्त जागा असल्यामुळे वाऱ्याचा फारसा जोर नसे. इथं सर्व काम उघड्यावर. सूर्य मावळला की थंडी वाढू लागे आणि झोमरा वारा सुरू होई. मेजर बंबाच्या आज्ञेनं सर्वांनाच 2-3 वेळा मग भरून गरम चहा मिळे. कामाला गती येई. रोजचा रिपोर्ट टास्क फोर्स HQला पाठवला जाई.
साधारण जीप व्यवस्थित जाऊ शकेल असा रस्ता एका डायव्हर्शनपासून दुसऱ्या डायव्हर्शनपर्यंत पूर्ण झाला तेव्हा कर्नल राईट स्वतः रस्ता पाहण्यासाठी आले. त्यांनी तो रस्ता पाहिला. राहिलेलं काम वेळेत पूर्ण होईल आणि कॉन्व्हॉय जाण्यास कोणतीही अडचण होणार नाही हा त्यांना विश्वास वाटला. साईटवरच चहा घेताना त्यांनी मेजर बंबांना विचारलं, रारंगढांगातील दुरुस्ती कुठवर आली? त्याचा रिपोर्ट काल आलेला आहे, पण खरं सांगायचं तर तो पाहायला मला सवड झालेली नाही. काल इथलं काम संपायला रात्री 11 वाजून गेले. एवढ्याचसाठी मी विचारलं, तिथलं काम संपलं असेल तर लेफ्टनंट विश्वनाथला इथं या कामावर घेता येईल. जरुरी नाही, तो ढांगात आहे तेच ठीक. त्या दिवशीच्या अपघातानंतर तो मला अद्याप भेटलेला नाही. Chicken hearted bloody civilian. केव्हा तरी चौकशी करा त्याची आणि खालच्या रस्त्याचीही. चहा संपवताना कर्नल राईट म्हणाले. पण पुढचे 2 दिवस एवढ्या घाई गडबडीत गेले की ती चौकशी करायला मेजर बंबांना फुरसतच झाली नाही. कॉन्व्हॉय यायच्या आदल्या दिवशी काम सुरू झालं, ते दुसरे दिवशी पहाटे 4पर्यंत चालू होतं. तिथली सर्व पाहणी करून मेजर बंबा 9th field कंपनीला पोहोचले तेव्हा 5 वाजून गेले होते. त्यानंतर 2-4 तासांनी कॉन्व्हॉय रामपूर बुशायरची सीमा ओलांडून टास्क फोर्स HQकडे निघाला. कर्नल राईट त्यांच्या ऑफिसच्या वरंड्यात आले तेव्हा बरोबर 11 वाजले होते. 2-1 मिनिटात त्यांना दूरवरच्या वळणावर जीप दिसली. कॉन्व्हॉयच्या पहिल्या गाडीवर असणारा लाल झेंडा जीपेवर फडकत होता. जीपच्या मागोमाग शक्तिमान ट्रक्सची रांग दिसू लागली. जनरल राजसिंहांना बॉर्डर रोडनं दिलेला शब्द पूर्ण केला होता. इतक्या अडचणी आल्या तरी ठरलेली तारीख राखली गेली होती. कर्नल राईटना समाधान वाटलं. एका पाठोपाठ एक चाललेल्या ट्रक्सकडे पाहत ते कितीतरी वेळ उभे होते. मेजर बंबांना कॉन्व्हॉय 11 वाजता टास्क हेडक्वार्टरपासून पुढं गेल्याचं समजलं. त्यांनी मनाशी हिशेब केला. रारंगढांगापाशी कॉन्व्हॉयला पोहोचायला निदान 3 वाजावेत, त्यापूर्वी तिथं हजर असणं आवश्यक आहे असं त्याच्या मनात आलं. गेल्या काही दिवसांच्या सतत जागरणानं डोळे जड झाले होते, पण आता संपलंय. त्यांनी छोटे खानला हाक मारली आणि ते तयारीला लागले. धोका, रस्ता बंद, डायव्हर्शन वापरा ही पाटी दिसताच ड्रायव्हरनं जीपचा वेग कमी केला. जीपमधल्या लेफ्टनंट कर्नल यादवांशी मेजर सक्सेना काही बोलत होते. जीपचा वेग कमी का झाला म्हणून त्यांनी समोर पाहिलं. त्यांना रस्ता बंद केलेला दिसला. ड्रायव्हरला ते म्हणाले, त्या पाटीजवळ गाडी थांबव. ड्रायव्हरनं हात बाहेर काढला आणि मागील गाड्यांना त्यानं थांबत असल्याचा इशारा दिला. गाडी थांबली तसे मेजर सक्सेना उतरले आणि रस्त्यावर आडव्या लावलेल्या खांबाजवळ आले. तेवढ्यात मेजर बंबा आणि कॅप्टन नायर त्यांना येताना दिसले. Hello Major Saxena, you are on time. I am always. Major Saxena राग शक्यतो मनातच ठेवण्याचा प्रयत्न करत म्हणाले, हे डायव्हर्शन कशासाठी?
काही काम चालू आहे? या वेळेपर्यंत ते संपायला हवं होतं. खरं आहे, पण अद्याप संपलेलं नाही. मेजर बंबांचा हा मख्खपणा पाहून मेजर सक्सेनांचा तिळपापड झाला. एव्हाना जीप मागं 10 एक ट्रक्स येऊन थांबले होते. त्यातल्या काहींनी हॉर्न वाजवायला सुरुवात केली. मेजर सक्सेनांनी विचारलं, हे डायव्हर्शन कुठपर्यंत आहे? पुढं पुलाजवळ तुम्ही नव्या रस्त्यावर उतरू शकाल. म्हणजे किती मैलांचं हे डायव्हर्शन आहे? अंदाजे 4 एक मैल. मेजर बंबा, 101 ट्रक्स आणि जीप्स 4 मैल केवळ तुम्ही रस्ता वेळेत पूर्ण करू शकला नाहीत म्हणून लांबून न्यायच्या. त्याकरता लागणारं पेट्रोल आणि डिझेल याचा खर्च बॉर्डर रोड देणार आहे. तो वाचवायला उपाय एवढाच की रस्ता खुला झाला की त्याच रस्त्याने पुढे जायचं. कधी खुला होईल? उद्यापर्यंत व्हावा असा अंदाज आहे. एव्हाना मागं ट्रक्सची रांग लागली होती. काही जवान आणि NCO उतरून कशामुळं वाहतूक थांबली हे पाहण्यासाठी पुढं आले. मेजर बंबा आणि मेजर सक्सेना यांच्याभोवती गर्दी जमू लागली. लेफ्टनंट कर्नल यादव त्या गर्दीतून पुढं झाले. त्यांनी सक्सेनांना विचारलं, काय चाललं आहे? यांनी आयत्या वेळी रस्ता बंद करायचं कारण काय हे मला समजून घ्यायचं आहे. सर, वाटलं तर कॉन्व्हॉय इथं थांबू देत. मी जीपनं पुढं जाऊन एक वेळ काय झालं आहे ते पाहून येतो. मेजर बंबा कर्नल यादवना म्हणाले, अवश्य पाहून येऊ देत, पण वाहनांच्यासाठी हा रस्ता अद्याप खुला नाही. त्यांनी पायी जाऊन यावं. सक्सेना, एवढा वेळ आपल्याकडे नाही. चला आपण डायव्हर्शननं पुढं जाऊ. पण सर. बस सक्सेना, त्यावर जास्त चर्चा नको. कर्नल यादव वळले आणि जीपकडे गेले. नाईलाजाने मेजर सक्सेनाही जीपमध्ये बसले. जवान आपापल्या ट्रककडे गेले. गाड्या सुरू झाल्या. जीपच्या मागोमाग चालू लागल्या. कॉन्वाय जाईपर्यंत मेजर बंबा एकामागून एक सिगरेट ओढत शांतपणे उभे होते. हिरव्या रंगाचं निशान असलेला शेवटचा ट्रक डायव्हर्शननं पुढे गेला. तिथला चढ चढून दिसेनासा झाला. तसे मेजर बंबा नायरला म्हणाले, चल विश्वनाथ काय करतो आहे ते आता आपण पाहून येऊ. 20 एक मिनिटात मेजर बंबा आणि कॅप्टन नायर डिटॅचमेंट 3 पाशी पोहोचले. डिटॅचमेंट निर्मनुष्य असल्यासारखी दिसत होती. रस्त्यातही कोठे हालचाल नव्हती. त्यांना आश्चर्य वाटलं. रारंगढांगाकडे ते तसेच चालत निघाले. ढांगात जे दृश्य त्यांना दिसलं ते पाहून ते एकदम थबकले. क्षणभर आपण काय पाहत आहोत हे त्यांना समजेना आणि मग एक एक गोष्ट त्यांच्या लक्षात येऊ लागली. ती जागा त्यांच्या परिचयाची होती. अपघात इथंच घडला होता. वरचं दगडी छत इथंच खाली आलं होतं आणि रस्त्यावर दगडांचा ढीग आला होता. आता तिथला दगड न दगड बाजूला करण्यात आला होता. रस्त्याच्या कडेला सतलजच्या बाजूस सिमेंट कॉन्क्रीटचे 8 खांब उभे करण्यात आले होते आणि वरच्या दगडी छताला त्याचा भक्कम आधार देण्यात आला होता. या आधारासाठी आतल्या बाजूनं सिमेंटचे लायनिंग करण्यात आलं होतं. या सिमेंट कॉन्क्रीटच्या 8 खांबांपैकी 6भोवती अद्याप लाकडी फळ्या होत्या.
समंद रस्त्याच्या वरच्या सिमेंट लायनिंगला आधार दिलेली लाकडी सर उभे होते. कोणीतरी म्हणालं, बंबासाब आ गए. जवान मागं वळले. किती दिवस ते सतत काम करत होते कुणास ठाऊक. सगळ्यांचे कपडे धुळीनं माखलेले, झोप नसल्याने डोळे तारवटलेले, 4 दिवसांच्या दाढ्या वाढलेल्या. मेजर बंबा दिसले तसा एक एक जण ताठ उभा राहिला आणि त्यांनी बंबांना सॅल्यूट केला. रस्त्यावर उभ्या केलेल्या लाकडी खांबांमधून रस्ता काढत मेजर बंबा पुढे झाले. पलीकडून विश्वनाथ व त्यांच्या मागोमाग सुभेदार साहेब आले. मेजर बंबांना दोघांनी सॅल्यूट केला आणि ते उभे राहिले. अद्यापही विश्वास बसत नसल्यामुळं आजूबाजूला मेजर बंबांनी पाहिलं आणि विचारलं, विश्वनाथ, कुणाच्या हुकुमानं इथे हे सर्व बांधण्यात आलं? तिथल्या प्रत्येकाचे डोळे त्या दोघांवर खिळले. विश्वनाथ शांत म्हणाला, माझ्या सांगण्यावरून हे सर्व बांधण्यात आलं. क्षणभर जीवघेणी शांतता सगळीकडे पसरली. मग मेजर बंबा स्वतःवर काबू ठेवत म्हणाले, सरकारी मालमत्तेची अफरातफर आणि स्वतःच्या अधिकाराचा गैरवापर ह्या आरोपांवर लेफ्टनंट विश्वनाथ मेहेंदळे तुला अटक करण्यात येत आहे. मेजर बंबा कॅप्टन नायरकडे वळून म्हणाले, कॅप्टन नायर, लेफ्टनंट विश्वनाथकडून इथला चार्ज ताबडतोब काढून घ्या. वरिष्ठांच्या परवानगीशिवाय त्यानं आपल्या अधिकारात जे काही केलं आहे त्याबद्दल कोर्ट मार्शलसाठी त्याला टास्क फोर्स हेडक्वार्टर्सला उद्या सकाळी हजर करा.